नमस्कार शेतकरी मित्रांनो ग्रेट शेतकरी आपल्या यूट्यूब चॅनलवर आपलं सर्वांचं स्वागत आहे आज आपण या व्हिडिओमध्ये आजचे सोयाबीन बाजारभाव बघणार आहोत तत्पूर्वी आपण ग्रेट शेतकरी हे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब केले नसेल सबस्क्राईब करा तसेच हा व्हिडिओ आपल्या मित्रमंडळीमध्ये शेअर करा चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया बघा शेतकरी मित्रांनो कृषी उत्पन्न बाजार समिती देवणी या ठिकाणी आवक आलेली फक्त बारा क्विंटल जास्तीत जास्त दर आहे चार हजार पाचशे पंचेचाळीस रुपये क्विंटल आणि सर्वसाधारण दर आहे चार हजार पाचशे बत्तीस रुपये क्विंटल जात आहे पिवळा सोयाबीन बघा तसेच पुढील बाजार समिती लासलगाव विंचूर या ठिकाणी जास्तीत दर आहे चार हजार सातशे बारा रुपये क्विंटल सर्वसाधारण दर आहे चार हजार चारशे पन्नास रुपये क्विंटल बघा तसेच पुढील बाजार समती उदगीर या ठिकाणी जास्तीचा दर आहे चार हजार पाचशे बारा रुपये क्विंटल सर्वसाधारण दर आहे चार हजार चारशे नव्वद रुपये क्विंटल बघा तसेच पुढील बाजार समती सोलापूर या ठिकाणी जास्तीत दर आहे चार हजार पाचशे पस्तीस रुपये क्विंटल सर्वसाधारण दर आहे चार हजार पाचशे रुपये क्विंटल जात आहे लोकल सोयाबीन